वैजापूर गंगापूर महामार्गावर महालगाव येथील पेट्रोल पंपाजवळ दोन अनोळखी इसमांनी दिवसाढवळ्या दाम्पत्याला थांबवून लाखो रुपयाचे दागिने घेऊन फसवणूक केली आहे. फिर्यादी तारा प्रल्हाद चव्हाण, वय एकोणसत्तर वर्ष, राहणार भगूर, आपल्या पतीसह नातीच्या वाढदिवसाला जात असताना ही घटना घडली. पाठीमागून आलेल्या मोटरसायकलवर दोन अनोळखी इसमांनी त्यांना थांबवून आम्ही पोलीस आहोत, गंगापूरमध्ये दंगल सुरू आहे, दागिने सुरक्षिततेसाठी आमच्याकडे द्या असे सांगितले. भयभीत झालेल्या चव्हाण दाम्पत्याने गळ्यातील गंठण, मंगळसूत्र आणि अंगठी असे मिळून सुमारे चार लाख रुपयाचे सोन्याचे दागिने त्या दोन अनोळखी इसमांना दिले. पण नंतर लक्षात आलं की त्यांनी दागिन्याच्या जागी दगड भरलेली पुडी ठेवली होती. या घटनेनंतर चव्हाण दाम्पत्याने विरगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे. दोन्हीही इसमांची ओळख पटवण्यासाठी पोलीस सीसीटीव्ही फुटेज व गुप्त तपासाचा आधार घेत आहे. वैजापूर गंगापूर हायवेवरील महालगाव पेट्रोल पंपाजवळ दिवसाढवळ्या घडलेल्या ह्या फसवणुकीमुळे नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे.